पाण्यावरची तांदळाची भाकरी बनवणं म्हटलं की पिठाला उकड घेणं आलं, तसेच भाकरी थापणं आलं. पण आज आपण ही अशी मस्त टम्म फुगलेली तसेच अगदी छान अशी मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र पातळ न थापता पिठाला उकड न घेता ही भाकरी कशी तयार करू शकतो हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी या कप मेजरमेंटप्रमाणे एक कप घट्ट भरून हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे मी रेशनच्या तांदळाचं अगदी बारीक दळलेलं असं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे रेशनच्या तांदळाचं पीठ नसेल तर विकत आणलेल्या तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता आपल्याला या पिठासाठी तेवढ्याच मापाप्रमाणे म्हणजे एक कप इतकंच पाणी उकळायला ठेवायचं आहे. जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी घ्यायचं आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. तसेच या पाण्याला चांगली अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. ही अशी चांगली खळखळून उकळी आली की मगच गॅस बंद करायचा आणि हे उकळतं पाणी या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे पीठ खूपच गरम आहे म्हणून आपण लगेच चमच्याने हे असं मी जसं दाखवते तसं चांगलं मिसळून घ्यायचं आहे. लगेचच हे असं मिसळून घेतल्यामुळे सगळीकडे हे गरम पाणी एकसारखं लागलं जातं. आता हे पीठ फारच गरम आहे त्यामुळे आपण 1-2 मिनटं थोडीशी याची 1-2 वाफा निघून जाईपर्यंत वाट पाहू आणि मग हे पीठ जरासं हात लावण्याइतपत गरम असताना लगेच मळायला घ्यायचं आहे. हाताला चटका लागायला नको म्हणून थोडं थोडं हाताला थंड पाणी लावून घ्यायचं आणि हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. पाणी जर घेतलं नाही तर मात्र हाताला चटका लागू शकतो व पीठही मऊसूत होणार नाही, म्हणून थोडं थोडं पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे हाताला पीठही चिकटत नाही आणि पीठही आपलं अगदी छान मऊसूत असं मळून तयार होतं. म्हणून मध्ये मध्ये थोडा थोडा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि हे पीठ चांगलं एक 2-3 मिनिटांपर्यंत मऊसूत असं मळून घ्यायचं. जितकं आपण मऊ हे पीठ मळून घेऊ तितकी भाकरी आपली छान मऊसूत तयार होते. बघा, मी असं इतकं हे मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे. जसं आपल्या चपातीची कणिक असते तितकंच मऊ मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. इथे आता आपण सर्वप्रथम तवा गरम करायला ठेवणार आहोत, पण त्यापूर्वी तव्याला आपल्याला एक 2-3 थेंब तेल लावून घ्यायचं आहे. बघा, अगदी थोडंच तेल मी इथे लावलेलं आहे. तवा थंड असतानाच आपल्याला तव्याला सगळीकडून असं हे तेल चोळून घ्यायचं आहे. हे तेल का चोळायचं हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते, पण तव्याला थंड असताना तेल चोळून घ्यायचं आणि मग तवा मध्यम आचेवर चांगला गरम होऊ द्यायचा आहे. तवा आपला चांगला गरम होतोय तोवर आपण आता इथे न थापता भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्याकरता इथे मी ही एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे आणि त्या शीटला आपल्याला हे असं तेल लावून घ्यायचं आहे.
हे असं सगळीकडून या शीटला तेल लावलं, तसेच थोडंसं असं पाणीसुद्धा लावून घ्यायचं आहे. जेव्हा आपण पाण्यावरची भाकरी थापतो तेव्हा मात्र आपल्याला भरपूर असं पाणी लावून हाताला पाणी लावायचं, परातीला किंवा पोळपाटाला पाणी लावायचं आणि ही पाण्यावर भाकरी थापून घ्यावी लागते. पण आज आपण ही अशी प्लास्टिकच्या शीटवरती भाकरी बनवणार आहोत, तसेच न थापता बनवणार आहोत. म्हणून या प्लास्टिकच्या शीटला थोडं तेल आणि पाणी लावून घेतलं. आता आपण हे छान मळून ठेवलेलं पीठ घ्यायचं. यामधलं हे पीठ पुन्हा असं हातावरती चांगलं मळून घ्यायचं आहे. चांगलं मळलेलं असलं की आपली भाकरीसुद्धा अजिबात तडकत नाही किंवा कडेने ती फाटली जात नाही. आता ही लाटी मी बनवून घेतली, ती या प्लास्टिकच्या शीटवर ठेवायची, त्यावरती दुसरी शीट ठेवली आणि हा असा दाब देऊन घेतला. थोडीशी हलकंसं असं हा गोळा चपटा करून घेतला आणि मग आपल्याला ही भाकरी लाटून घ्यायची आहे. पाण्यावरची भाकरी करताना प्रत्येकालाच भाकरी ही सारखी उचलणं शक्य होत नाही, त्यामुळे ती बऱ्याचदा तुटली जाते. म्हणून आज आपण ही सोपी पद्धत पाहणार आहोत की कोणीही सहजपणे ही पाण्यावरची भाकरी अशी बनवू शकतो. पाण्यावरची भाकरी बनवताना ती थापतात, तसेच तिला बरंचसं पाणीसुद्धा लावतात आणि ही खूप जर सराव असेल तरच भाकरी पाण्यावरची बनवता येते. पण ही जी मी पद्धत दाखवली आहे या पद्धतीने तुम्ही पहिल्यांदाच जरी भाकरी बनवणार असाल तरीसुद्धा तुमची भाकरी अगदी छान तयार होईल. जशी पाण्यावरची भाकरी असते तशीच आपली ही भाकरी लाटून तयार झाली आहे. बघा, मी अगदी पातळ अशी भाकरी तयार करून घेतली आहे. प्लास्टिकच्या शीटला कुठेही पीठ अजिबात लागलेलं नाही आहे. आता जेव्हा पाण्यावरची भाकरी करतो तेव्हा ही अशी हाताची बोटं त्यावर उमटली जातात, म्हणून आपण ही अशी बोटं उमटून घ्यायची, म्हणजे आपल्याला पाण्यावरच्या भाकरीसारखीच अगदी तशीच तशी तंतोतंत भाकरी मिळते. बघा, मस्त अशी ही भाकरी मी पुन्हा थापल्यासारखी अशी करून घेतली. ही पहा, इतकी अशी छान कागदासारखी पातळ अशी भाकरी मी थापून घेतलेली आहे. ही बघा, या प्लास्टिकच्या शीटवरून सुद्धा सहजपणे आपली उचलून आली ही भाकरी आणि अजिबात कुठेही ही भाकरी चिकटली नाही किंवा तुटली नाही. इथे तवाही आपला चांगला गरम झालेला आहे, यावरती ही भाकरी टाकून घ्यायची. आपण ही पाण्यावरती भाकरी थापली आहे त्यामुळे याला पाणी लावण्याची गरज नाही. लगेच ही भाकरी साधारण 30 सेकंदानंतरच लगेच उलटवून घेतली. गॅसची आच मध्यम होती, ती आता आपण अगदी मोठा आच करायचा आणि ही दुसरी बाजू चांगली मिनिट 2 मिनिटापर्यंत शेकवून घ्यायची आहे. साधारण 1-2 मिनटं व्यवस्थित ही अशी सगळ्या बाजूने फिरवून भाकरी शेकवून घ्यायची. छान खरपूस भाकरी शेकली की मग ही उलटवून गॅसची आच लहान करायची आणि ही बघा अगदी मस्त आपली छान टम्म अशी भाकरी फुगून तयार झालेली आहे.
ही भाकरी आपण पाण्यावरची केलेली आहे तरीसुद्धा ती तव्याला चिकटली नाही, म्हणूनच आपण तव्याला तेल लावून घेतलं होतं. बऱ्याचदा भाकरी तव्याला चिकटली जाते, म्हणून तेल लावल्यामुळे अजिबात भाकरी तव्याला चिकटत नाही. आता आपण दुसरी पद्धत बघू. ज्यांना पाण्यावरची भाकरी लाटून बनवणं कठीण वाटत असेल त्यांच्याकरता ही अशी अगदी कमीत कमी पीठ लावून आज आपण भाकरी बनवणार आहोत. मी आता थोडंसं अगदी भाकरी फिरेल इथपर्यंतच पीठ घेतलेलं आहे आणि ही भाकरी नेहमी जशी आपण चपाती लाटतो तशीच ही गोल गोल लाटून घ्यायची आहे. बघा, कडेकडेने मी ही अशी अगदी कमीत कमी पीठ, म्हणजे मी पुन्हा अजिबात पीठ घेतलं नाही, अशी ही भाकरी लाटून तयार केलेली आहे. ही भाकरीसुद्धा अगदी मस्त त्या पाण्यावरच्या भाकरीसारखीच तयार होते. ही बघा, अगदी इतकी छान ही सुद्धा पातळ कागदासारखी भाकरी मी बनवून घेतलेली आहे. कुठेही जास्तीचं पीठ मी लावून घेतलेलं नाही आहे. आता ही भाकरीसुद्धा कशी शेकवायची ते बघूयात. तवा आपला चांगला गरम झालेला आहे आणि गॅसचा आच लहान आहे. भाकरी टाकतेवेळी गॅसचा आच लहान ठेवायचा, म्हणजे भाकरी तव्याला चिकटत नाही. तसेच आपण जेव्हा भाकरीला पाणी लावतो तेव्हा हाताला चटका बसत नाही. आता हे थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं, कारण आपण ही पीठ लावून भाकरी लाटून घेतलेली आहे. पाण्यावरची भाकरी करतो तेव्हा पाणी लावण्याची गरज लागत नाही, पण पिठावर लाटलेली भाकरी तयार केली तर मात्र थोडंसं असं पाणी लावायचं. वरचं पाणी हे सुकल्यासारखं दिसलं की लगेचच भाकरी उलटून घ्यायची आहे. पहिली बाजू लहान आचेवर शेकवायची आणि 30 सेकंदानंतर भाकरी उलटल्यानंतर मगच गॅसचा आच मोठा करायचा आणि ही दुसरी बाजू चांगली खरपूस अशी मिनिट 2 मिनिट शेकवून घ्यायची आहे. मोठ्या आचेवर सगळ्या बाजूनी ही अशी भाकरी फिरवून फिरवून चांगली शेकून घेतली, खरपूस अशी शेकवायची आहे आणि मग भाकरी उलटवून घ्यायची. ही बघा, आता उलटल्यानंतर गॅसचा आच लहान केला आणि ही भाकरीसुद्धा आपली अगदी छान फुग्याप्रमाणे टम्म अशी फुगलेली आहे. ही बघा, अगदी सोपी पद्धत आहे. आपल्याला इथे उकड काढायची नाही आहे किंवा भाकरी थापायचीसुद्धा नाही आहे. जरी तुम्ही पहिल्यांदाच बनवणार असाल तरीसुद्धा या पद्धतीने अगदी सहजपणे आणि सराईतपणे ह्या भाकरी बनवू शकता. या बघा, आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये 4 भाकरी तयार झाल्यात आणि ह्या अशा इतक्या मऊ लुसलुशीत आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. या भाकरी अगदी 1-2 दिवससुद्धा अशा छान मऊ लुसलुशीत राहतात. ही बघा, पांढरी शुभ्र आपली भाकरी तयार झाली आहे. कुठेही ही भाकरी तव्याला चिकटली नाही, कारण आपण तव्याला तेल लावलं होतं. आणि बघाल, अगदी मस्त लाटून बनवली असल्यामुळे अगदी सहज याचे 2 अगदी पातळ पापुद्रे असे निघाले आहेत. इतकी पातळ ही भाकरी आपण तयार केली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी दिलेल्या टिप्स कशा वाटल्या आहे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.